शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शाळांमध्ये जे विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहे त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षण संचालनालयाचं हे चौदा पाच दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक प्रशासनाधिकारी आणि राज्यस्तरीय शिक्षक संघटना यांना पाठवलेलं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करणे व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा पट वाढविण्यासाठी उपाययोजना करण्याकरिता ऑनलाईन बैठक. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये संदर्भीय शासन निर्णय दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीसनुसार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात शाळेत मुलांची उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी शासनाने निर्देश दिलेले आहेत. तसेच संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षात राज्य मंडळांच्या शाळा सुरू करण्याबाबत विस्तृत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करणे व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या पटांमध्ये लक्षणीय वाढ करण्याच्या दृष्टीने सर्व जिल्ह्यांमध्ये उपाययोजना करणे आवश्यक आहे. यासाठी शाळा, तालुका, जिल्हा व राज्य स्तरावरील सर्व शिक्षक, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी एकत्रितपणे उपाययोजना करणे गरजेचे आहे. या विषयाच्या अनुषंगाने शिक्षक व आणि अधिकारी यांची मते जाणून घेऊन अंमलबजावणीचा कृती आराखडा तयार करावयाचा आहे. यासाठी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता ऑनलाईन बैठकीचं आयोजन केले आहे. सदर बैठकीस माननीय मंत्री महोदय मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्व राज्यस्तरीय संघटनांचे अध्यक्ष व सचिव, दोन प्रतिनिधी यांनी व उपरोक्त नमूद अधिकारी यांनी ऑनलाईन बैठकीस उपस्थित राहावे असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करणे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा पट वाढविणे या अनुषंगाने ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या संदर्भातली ही एक आभासी अशी बैठक आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बैठक असून त्या बैठकीचं हे तेवढंच महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.